ब्लॉगमध्ये स्वागत आहे मित्रांनो. तर आपण आलो होतो शेतामध्ये. तर आपण शेतामध्ये येऊन हे जे बेलं पाळलेले आहेत आपण हे आपण मुळा लागवड करण्यासाठी, तर ते आपण बाकीचं लागवड केली आणि बाकीचे बाकी आहे, कारण की संपूर्ण लावायचंच होतं आपल्याला, पण थोडं थोडं खूप ओला असल्यामुळे हे अशा पद्धतीने आपण बांधले घे घे- घेतले आहे. त्याचे जे तोंड असतं ते तीन तीन मिळून बांधून घेतलेले आहे, जेणेकरून आपल्याला पाणी भरायला अडचण येणार नाही, म्हणून आपण हे पावडाच्या सहाय्याने बांधून घेतलेले आहे. आणि आता परत आपल्याला थोडं थोडं, कारण की ओलं खूप आहे, पाणी पाऊस सारखं चालू असल्यामुळे मग आपल्याला ती कामं करायला थोडंसं अडचण येते, म्हणजे खूपच अडचण येतो. खूप ओलं असल्यामुळे ते लय चिकटतं पायाला म्हणा, हाताला म्हणा. जे आपण बिया असतात ते मुळ्याचे, मग ते मुळ्याचे, तर त्याला आपण जे बिया असतात ते लय बारीक बारीक असतात, म्हणून ते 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 खूप बारीक असल्यामुळे तर आपण त्यांना लागवड क क करतो ना, तर डायरेक्ट आपल्या हाताला चिटकून येते ते बिया, हे मुळाचे जे बिया बिया आहेत म्हणून म्हणून बारीक बारीक दाणे येते, ते दाणे आपल्याला असं लावलं का की ते आपल्या हाताला चिटकून येतात, म्हणून ते खूप असं ओलावा असल्यामुळे असं खूप असं ओलावा आहे, असे एवढी ओली माती असल्यामुळे आणि पाऊस सारखं चालू आहे, बंद नाही आहे, म्हणून म्हणून आपल्याला थोडंसं अडचण येते लावण्यासाठी. लागवड केल्याला असं लागवड केलं का हाताला ते चिटकून येते मित्रांनो, म्हणून आपण ते केलं नाही, थोडंसंच केलं आहे. असं पद्धतीने आपण थोडं थोडं लागवड करणार आहे, कारण की पाणी पाऊस खूप असल्यामुळे आपल्याला ते कामं करण्यासाठी थोडी अडचण येते मित्रांनो. आणि इकडे आपण लागवड केलेली भेंडी पाहू शकता, ही भेंडी बाकीचे ही नंतर लागवड केलेली आहे आणि बाकीचे आहे ते हे पहिले लागवड केलेले आणि ते तिकडे दिसत आहे ते थोडे लहान आहे, ते आपण नंतर लागवड केलेलं आहे मित्रांनो. आणि हे जे पहिले लागवड केलेलं केलेलं आपण त्याला आपण पावडी कट वगैरे मारून दिले आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने खूप चांगलं झालेलं आहे झाड. तर मित्रांनो अशा पद्धतीने त्याला पुढं आपल्याला खत फवारणी करावं लागेल आणि भेंडी आपली बाजारात विकण्यासाठी तयार होणार आहे. मग थोडे दिवस थांबावं लागेल. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट करा, तुमच्या चॅनल सबस्क्राईब करा. तर बंद मित्रांनो, टाटा बाय बाय. मग भेटू व्हिडिओमध्ये आपण. टाटा.